Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी. आता पाहूयात आजचे नगरचे बातमीपत्र.
शिवसेना अल्पसंख्याक विभागाच्या शहराध्यक्षपदी सरफराज पठाण यांची नियुक्ती. मंत्री संदीपान भुमरे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन पठाण यांचा सत्कार. शिवसेना अल्पसंख्याक विभागाच्या शहराध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते सरफराज पठाण यांची नियुक्ती करण्यात आली. रोजगार हमी आणि फल संवर्धन विकास मंत्री संदीपान भुमरे यांच्या हस्ते पठाण यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. शहरात आलेले मंत्री भुमरे यांच्या हस्ते शिवसेना अल्पसंख्याक विभाग पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे आणि संपर्क प्रमुख सचिन जाधव यांनी पठाण यांच्या नियुक्तीची घोषणा केली. यावेळी शहर प्रमुख दिलीप सातपुते, उपजिल्हा प्रमुख आनंदराव शेळके, युवा सेना शहर प्रमुख पैलवान महेश लोंढे, नगरसेवक भैया परदेशी, तालुका प्रमुख अजित दळवी, युवा सेना तालुका प्रमुख सचिन ठोंबरे, दिगंबर गेंड्याल, परेश खराडे, अंबादास कलापुरे, डॉक्टर करण गाडे, प्रल्हाद जोशी, आनंद भागानगरे, सोमनाथ शिंदे आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.